lahuji lahuji बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला, हाय मी तुझ्या साथीला र अन जागव या मातीला. lahuji lahuji बोल ज्योतीला. लहुजी साळवे ज्योतिराव फुले यांचे समर्थक, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सत्यशोधक चळवळीचे समर्थक. जेव्हा पुण्याच्या ब्राह्मणांनी पुण्यामध्ये फरमान काढलं, जेव्हा त्यांना समजलं की महात्मा ज्योतिराव फुले हा व्यक्ती मुलींना शिकवून आपला धर्म भ्रष्ट करतो, मुलींची शाळा सुरू करून हा आपला धर्म भ्रष्ट करतो, तेव्हा पुण्याच्या ब्राह्मणांनी फरमान काढलं की जर ज्योतिराव फुलेंच्या शाळेत तुम्ही तुमच्या मुली पाठवल्या तर तुम्ही धर्मभ्रष्ट केला म्हणून तुम्हाला दंडित करण्यात येईल. आणि ह्या फरमानामुळे कोणताच बहुजन समाजातला व्यक्ती पुढे येत नव्हता. कोणताच बहुजन समाजातला व्यक्ती आपल्या मुलीला महात्मा ज्योतिराव फुलेंच्या शाळेत पाठवत नव्हता. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले सतत प्रयत्न करत होते की मुलींनी शाळेत यावं, मुलींनी शिकावं, त्यांनी घडावं, परंतु कोणीही महात्मा ज्योतिराव फुले यांच्या शाळेत आपल्या मुलींना पाठवायला तयार होत नाही. त्याच परिस्थितीमध्ये एक बलाढ्य योद्धा, एक क्रांतीचा अग्रदूत आणि क्रांतीचा वस्ताद समोर येतो आणि त्याचं नाव असतं lahuji vastat salve. Lahuji vastat salve स्वतःच्या घरातल्या मुलीला या फरमानाच्या विरोधात महात्मा ज्योतिराव फुले यांच्या शाळेत पाठवतात, तिला शिकवतात आणि ती मुलगी पुढे जाऊन म्हणते, आम्ही धर्म नसलेली माणसं आहोत, आमचा धर्म कोणता, हा सवाल उभा करते. म्हणजे लहुजी साळवे यांची प्रगल्भता किती मोठी आणि लहुजी साळवे यांचं संरक्षण हे सत्यशोधक चळवळीला किती मोठं होतं हे आपल्या लक्षात येईल. आज लहुजी साळवे यांची जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्त लहुजी साळवे यांना क्रांतीच्या वस्तादाला माझा क्रांतिकारी jay lahuji, जय भीम.